नमस्कार, मी साधू मंगल साधू. मी योगाला जवळजवळ 2.5-3 वर्षापासून जाते आणि मला योगाचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. ज्यावेळेस मी जात नव्हते त्यावेळेस घरी होते, त्यावेळेस मला सुरुवातीला बऱ्याच प्रकारच्या व्याधी होत्या. मला सुरुवातीला करोना झाला. करोनानंतर मला शुगर होती आणि चिकनगुनिया पण झाला. त्यामध्ये मी खूप आजारी झाले आणि घरातच बसलेले होते. त्यावेळेस माझी मैत्रीण Khanapure madam, Kadam madam, Bagal madam यांनी मला आग्रह केला की तुम्ही घरात बसून राहू नका आणि आमच्यासोबत योगाला चला. आणि मग मी त्यांच्यासोबत योगाला जायला सुरुवात केली आणि त्यात मला खूप फरक वाटला. आणि योगाच्या ठिकाणी जे अरविंद सरांचं मार्गदर्शन आहे ते अतिशय अनमोल वाटलं. आणि तसेच योगगुरू कुंटे सर आणि योगगुरू आपल्या खानापुरे मॅडम यांच्या मार्गदर्शनामुळे अतिशय तब्येतीमध्ये खूप फरक पडला. आणि मला चालण्याचासुद्धा खूप त्रास होता. अक्षरशः सगळ्या माझ्या मैत्रिणी म्हणायच्या की तुला चालायलासुद्धा बरोबर येत नव्हतं ज्यावेळेस तू सुरुवातीला येत होती. आणि नंतर हळूहळू माझ्यामध्ये एवढा फरक पडला की त्या म्हणल्या आता आमच्यापेक्षा चांगलं तू चालायला लागली. आणि हे सगळं घडलं ते योगाच्या माध्यमातून आणि सरांच्या मार्गदर्शनातून. आणि सरसुद्धा कमी जास्ताला मला सांगायचे की घरी येऊन सांगायचे की मॅडम तुम्ही या प्रकारे व्यायाम करा, या प्रकारे येत जा. आणि त्यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे माझ्या तब्येतीमध्ये खूप खूप फरक पडला. आणि खरं पाहिलं तर सरांचं मोफत हे योगदान असल्यामुळे आपल्याला खूप मोठी संधी आहे ही. आपण सगळ्यांनी या संधीचा फायदा करून घ्यायला पाहिजे. हे जर आपण बाहेर जर पाहिलं, परवाच मी अमरावतीला गेले होते, तिथे अशीच चर्चा केली तर तिथं सगळ्या बायका हेच म्हणत होत्या, आमच्याकडे म्हणे 1000-1200 द्यावं लागतात, परंतु ते पण व्यवस्थित घेत नाहीत आणि त्यात पुन्हा ते बड्डे करतात, त्या बड्डेला आम्हाला वेगळे पैसे द्यावे लागतात. हे असं तसे म्हणजे त्यांना आपल्याविषयी खूप कौतुक वाटलं. मी म्हणलं आमचे योगगुरू अरविंद सर त्यांनी जवळजवळ 17-18 वर्षापासून घेतात, परंतु निःशुल्क घेतात. तसेच जी आम्हाला जागा मिळालेली आहे, अडकणे सरांनी जे कार्यालय दिलेले ते सुद्धा मोफत आहे. आणि या सगळ्यांच्यामुळे आपल्या तब्येतीला अतिशय योग्य असे मार्गदर्शन मिळते. आणि आपण माझ्या मते आपण सर्वांनी पण या संधीचा फायदा घ्यायला पाहिजे, सर्वांनी योगाला यायला पाहिजे आणि संधीचा लाभ घ्यायला पाहिजे. योग करा, रोज करा. धन्यवाद.